शिवसेनेकडून अतिरेकी हल्ल्याचा निषेध मुकमोर्चा, सामूहिक श्रद्धांजली अर्पण. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेनेकडून मूकमोर्चा काढण्यात आला. त्यानंतर हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. काश्मीर खोऱ्यातील पहलगाममध्ये अतिरेक्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळ्या झाडून हल्ला केला. यात सव्वीस निष्पाप पर्यटक मृत्युमुखी तर अनेक जखमी झाले आहेत. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त करण्यात येत असून संतापाची लाट उसळली आहे. शिवसेनेने या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या वतीने शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला. सायंकाळी सहा वाजता आमदार कार्यालयापासून निषेध मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर मोर्चा जुने नगरपालिका चौक, स्टेशन रोड, नेहरू पुतळा, स्वामी समर्थ केंद्र परिसर, हाट दरवाजा मार्गे अहिल्यादेवी विहीर व तेथून शहीद शिरीष कुमार स्मारकापर्यंत नेण्यात आला. शहीद शिरीष कुमार स्मारकाजवळ मूकमोर्चा आल्यानंतर त्या ठिकाणी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी मेणबत्ती प्रज्वलित करून मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर शिवसेनेचे पदाधिकारी, विविध स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व नागरिकांनी सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी शिवसेना महिला जिल्हाप्रमुख ज्योती राजपूत, माजी नगरसेवक किरण रघुवंशी, माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, उद्योगपती देवेंद्र जैन, शिवसेना विधानसभा अध्यक्ष कुणाल वसावे, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष परवेज खान, माजी नगरसेवक विलास रघुवंशी, शत्रू बालानी, निझर बाजार समिती सभापती योगेश राजपूत, शिवसेना शहर प्रमुख रवींद्र पवार, माजी नगरसेवक दीपक दिघे, ज्येष्ठ शिवसैनिक गजेंद्र शिंपी, महानगर प्रमुख विजय माळी, युवा सेना तालुका प्रमुख राजेश वसावे, युवती सेना जिल्हाध्यक्ष राजश्री मराठे, माजी नगरसेवक फरीद मिस्तरी, निंबा माळी, जगन माळी, फारुख मेमन, मोहित सिंग राजपूत, युवा सेना शहर प्रमुख बंटी सुळ उपस्थित होते. अतिरेक्यांच्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मूकमोर्चात सहभागी झालेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या हाताच्या दंडावर काळी पट्टी बांधण्यात आली होती. काय दोष होता त्यांचा, असा संतप्त सवाल उपस्थित करून अतिरेकी भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आलाय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.